नमस्कार. आज आपण आलेलो आहोत उपविभागीय अधिकारी आशिष मिजवल सर यांच्याकडे आणि ते आल्यापासून आपण बघतोय की लोकसभाची निवडणूक जी झाली, त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी वाढली होती. तर यावेळेस हीच अपेक्षा आहे की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील मतदानाची टक्केवारी नक्कीच वाढेल आणि तसे त्यांनी भरपूर प्रयत्न पण केलेले आहे. त्यासाठीच आपण त्यांना आज भेटायला आलेलो आहेत. तर सर, तुमचं मनापासून अभिनंदन आणि खरंच खूप कौतुक वाटतं की तुम्ही आल्यामुळे लोकसभेमध्ये मतदानाची टक्केवारी वाढली होती आणि महिलांची वाढली होती ते विशेष. तर सर, यावेळेस आपण विधानसभेची मतदानाची टक्केवारी कशी वाढावी यासाठी काय केलेलं आहे ते थोडंसं मार्गदर्शन करा प्लीज.
लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभा निवडणुकीच्याही अगोदर आम्ही मतदार जागृतीच्या अनुषंगाने वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज सुरू केल्या आहेत. वेगवेगळ्या संस्थांना आवाहन केलं आहे की त्यांचे सदस्य यांचं प्रबोधन त्यांनी करावं, मतदारांचं जास्तीत जास्त सहभाग या निवडणुकीत असला पाहिजे, पारदर्शकपणे मतदारांनी मतदान केलं पाहिजे, कुठल्याही आमिषाला बळी न पडता या निवडणुकीमध्ये मतदान करावं याकरता आवाहन आम्ही करतोय. याकरता प्रभात फेरी, वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा, महिलांचा सहभाग वाढण्याकरता महिला बचत गटांचा मार्फत प्रसिद्धी, अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आमच्या सतत सुरू आहे. 8 तारखेपासून तर 19 तारखेपर्यंत डेली एक ॲक्टिव्हिटी राज्यभरामध्ये भारत निवडणूक आयोगाने दिलेली आहे. CEO Maharashtra यांच्याकडनं आम्हाला शेड्यूल प्राप्त झाला. त्यानुसार काल 8 तारखेला सर्व शाळा, बचत गट यांच्या सभांमध्ये शपथ मतदारांना देण्याची ॲक्टिव्हिटी झाली. आज 9 तारखेला सगळीकडे रांगोळी स्पर्धा याकरता आयोजित करण्यात आली. रांगोळीच्या मार्फत मतदारांना मेसेज देण्याचं हे <clears throat> activity आज होत आहे. यापुढेही रोज काही ना काही ॲक्टिव्हिटी आहे. प्रभात फेरी, मॅरेथॉन, सायकल रॅली या अशा मोठे इव्हेंट सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये आयोजित केलेले आहेत.
सर, आता आपण पाहिलं की लोकसभेची निवडणूक झाली, पण त्यामध्ये कसं पुसदचा एक कॅन्डिडेट नव्हता, त्यामुळे तेवढी जबाबदारी आपल्यावर नव्हती. परंतु आता जी आपण विधानसभेची निवडणूक म्हणते त्या अनुषंगाने म्हणजे तुलनेने दोघांच्याही निवडणूक छोटी जरी असली तरी इथं चुरशीची लढाई होणार आहे. तर काही यदाकदाचित जर वादविवाद झाले तर त्यासाठी आपण काय तयारी केलेली आहे?
याकरता पोलीस विभागामार्फत बंदोबस्त प्लान तयार आहे. निश्चितच लोकसभा निवडणुकीला पुसद विधानसभा मतदारसंघातनं एकही कॅन्डिडेट नव्हतं. यावेळेस आता सगळे बहुतांश कॅन्डिडेट आमच्या शहर किंवा आजूबाजूच्या ग्रामीण भागातले आहेत.
आणि स्थानिकचे कॅन्डिडेट्स असल्यानंतर स्पर्धा ही निश्चितपणे वाढलेली आहे. याचाच फायदा असा होणार की लोकसभेपेक्षा विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी सुद्धा ऑटोमॅटिकली उमेदवार स्थानिकचे असल्यामुळे वाढणार आहे. आणि ज्याप्रमाणे तुम्ही म्हणताय की काही यातनं वादविवाद, तर याकरता पोलिसांनी सफिशियंट बंदोबस्त मागवलेला आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर सफिशियंट बंदोबस्त पुरवला जाणार आहे. त्या दृष्टीने पोलिसांची रंगीत तालीम, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे रूट मार्च सुरू झालेले आहेत. प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स मोठ्या प्रमाणामध्ये घेतल्या जात आहेत. जे असे संशयित लोक आहेत की ज्यांच्याकडनं शांततेचा भंग होऊ शकतो, त्यांच्याकडनं बंधपत्र भरून घेणं, काही लोकांवर तडीपारची कारवाई करणं, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांना ज्या गरजेच्या आहेत त्या केल्या जात आहेत. याचा वरिष्ठ पातळीवरून वेळोवेळी आढावा घेतला जातोय. त्यामुळे अशा प्रकारची कुठलीही अडचण येणार नाही याची मला खात्री आहे.
तसंच हो सर, निश्चित. आणि सर, आणखीन एक प्रश्न असा होता की म्हणजे आपण दिवसभर मतदान असतं, म्हणजे सकाळी 8 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5-6 पर्यंत मतदान होतच. तर प्रत्येक मतदान केंद्रावर कसं पाण्याची सोय थोडीशी कमी पाहण्यात येते आणि उन्हाचे दिवस असल्यामुळे तहान सगळ्यांनाच लागते, त्यात वयस्कर लोक म्हणा किंवा काही महिला लहान बाळालाही घेऊन येतात. तर पाण्याची सोय आपण यावेळेस चांगल्या प्रकारे करणार आहेत का किंवा आहे का?
हो, प्रत्येक केंद्रावर पिण्याचं पाणी, त्याच्यानंतर दिव्यांग मतदारांना जाण्याकरता रॅम्पची सुविधा, त्या रॅम्पच्या बाजूला रेलिंगची सुविधा, वॉशरूम्सची व्यवस्था, महिला मतदारांसोबत जर लहान मुलं असतील तर त्यांचा सांभाळ करण्याकरता तिथे अंगणवाडी सेविकांची नियुक्ती केली जाणार आहे. त्यानंतर आशा वर्कर्स, आरोग्य विभागाचे कर्मचारी यांची नियुक्ती करून त्यांच्याकडे प्रथमोपचाराचं साधनं ही तिथे मतदान केंद्रावर ठेवली जाणार आहे, जेणेकरून मतदान पथकातील अधिकारी कर्मचाऱ्यांना किंवा मतदारांना आरोग्यविषयक जर का काही अडचणी असतील तर त्याकरता फर्स्ट एडची किट तिथे या आरोग्य कर्मचारी किंवा आशा वर्कर्स यांच्याकडे उपलब्ध राहील. तर अशा प्रकारच्या सर्व बेसिक सोयी मतदान केंद्रावर आम्ही करणार आहोत. बऱ्याचशा उपलब्ध केलेल्या आहेत, ज्या काही राहिलेल्या आहेत त्याही पुढच्या 2-4 दिवसात आम्ही पूर्तता त्याची करणार आहोत.
बरं सर, मध्यंतरी पेपरला आपण एक हे सांगितलं होतं की 70 का 80च्या वरील मतदानकर्त्यांना घरपोच मतदानाचं सुविधा देण्यात येईल. तर ते कसं काय, म्हणजे ते कसं काय पॉसिबल होणार होतं आणि त्याचा कालावधी निघून गेलाय का ते नाव नोंदणी वगैरे करण्याचा?
जे 85च्या वर वय असणारे जे सिनियर सिटीजन मतदार आहे की ज्यांना मतदान केंद्रापर्यंत जाऊन मतदान करता येत नाही असे मतदार आणि 40%पेक्षा जास्त दिव्यांगत्व असणारे मतदार यांचे आयडेंटिफाय करून त्यांना आम्ही अर्ज पुरवले होते आणि त्यांनी ज्या मतदारांनी अशा आम्हाला अर्ज भरून दिला आहे त्यांचं कालपासनं 8 तारखेपासनं तर 12 तारखेपर्यंत त्यांच्या घरोघरी आमचं पथक जात आहे आणि त्यांची मतदानाची प्रक्रिया टपाली मतपत्रिकेद्वारे पूर्ण करून घेण्याची सुरुवात झालेली आहे. याबाबत आम्ही सर्व उमेदवारांना सूचना दिलेली आहे. त्यांची पण प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित असतात आणि या मतदार जे मतदार केंद्रापर्यंत जाऊ शकत नाही अशांची ही मतदान प्रक्रिया आम्ही पूर्ण करून घेत आहोत.
सर, आणखीन एक प्रश्न असा होता की सुशिक्षित लोकांना म्हणजे मशीनची भीती वाटत नाही किंवा मतदान करताना ते घाबरत पण नाहीत आणि त्यांचं निश्चित एक ठाम मत असतं. पण कसं जे अशिक्षित लोक असतात ते मतदान करायला त्यांनी ते वातावरण पाहून, तिथलं सगळं हे धावपळ पाहून आणि ती मशीन पाहून आतमध्ये गेल्यानंतर घाबरतात आणि त्याच्यामुळं काहीतरी थोडंसं बटनांचं त्यांचं हे होतं, नंतर बाहेर आल्यावर म्हणतात ते असं करायचं नव्हतं. तर अशा वेळेस आपण काही असं डेमो इलेक्शन किंवा असं आधी पूर्वतयारी त्यांना लिटरेट वगैरे केलेलं आहे का?
लोकसभा निवडणुकीच्या अगोदर 2 महिन्याचा मतदारांचं जाणीव जागृती निर्माण करण्याचा आणि मतदारांना इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर कसं मतदान करायचं हे शिकवण्याकरता प्रत्येक मतदान केंद्रावर आम्ही इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन पाठवली होती. 2 महिन्याचा हा प्रोग्राम होता. त्यामध्ये LED vans आणि त्यासोबत मशीन्स आमचे कर्मचारी प्रत्येक मतदान केंद्रावर घेऊन जायचे आणि मतदारांना त्यामध्ये मतदान कसं करायचं याबद्दल माहिती द्यायचे. त्याचप्रमाणे विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्यापूर्वी सप्टेंबर महिन्यामध्ये 1 महिन्याचा हा आम्ही प्रोग्राम राबवला. या 1 महिन्यामध्ये ग्रामीण भागातले, शहरी भागातल्या सर्व मतदान केंद्रांवर आमचे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन घेऊन कर्मचारी गेलेत. याबाबतची माहिती आम्ही राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींना दिलेली होती आणि या 1 महिन्यामध्ये पूर्ण मतदान केंद्रांवर आमचं EVMचा डेमो झाला, ज्यावर मतदारांनी मतदान कसं करायचं, VVPATवर त्याची मतदान केल्यानंतर स्लिप कशी येते, ती कशी पडताळून पाहायची, कुठला मतदान बॅलेटवरचं बटन दाबल्यावर कुठला लाईट लागतो, तर याची पाहणी बहुतांश मतदारांनी केलेली आहे आणि त्यामुळे त्यांच्या मनामध्ये कुठलीही शंका नाही किंवा मतदारसंघातनं कुठनंही EVM बद्दल कुठलीही तक्रार या पूर्ण महिन्याभराच्या कार्यक्रमामध्ये आमच्याकडे प्राप्त झाली नाही. एकंदरीत इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन हे सेफ इन्स्ट्रुमेंट आहे. यामध्ये कुठलीही गडबड होऊ शकत नाही. यातला डाटा कुठल्याही प्रकारे हॅक केला जाऊ शकत नाही. कुठलंही वायफाय किंवा कुठल्याही प्रकारे त्याला अडचण निर्माण केली जात नाही, गडबड करता येत नाही. अतिशय सुरक्षित असं हे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आहे. त्यामुळे मतदारांनी निश्चिंत राहावं. उमेदवार, राजकीय पक्षाच्या लोकांनी सुद्धा या मतदान यंत्राबद्दल कुठेही अविश्वास दाखवण्याचं कारण नाही आणि काही कोणाला अडचण असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क करावा.
Thank you sir. खूप महत्वाची आता सरांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. तर सरांनी सांगितल्याप्रमाणे सर, नवीन मतदान जे आहे, तरुण मुलांनी ज्यांचं पहिलं मतदान आहे आणि जे म्हणजे बाहेरगावी मतदान केलेलं आहे, त्यांना तुम्ही एक फक्त आमच्या चॅनल मार्फत आवाहन करा की जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं आणि टक्केवारी वाढवावी, एवढं आमचं
भारत निवडणूक आयोगामार्फत आम्हाला ज्या प्राप्त सूचना झालेल्या आहेत त्यानुसार 75%पेक्षा जास्त मतदारांनी मतदान केलं पाहिजे याकरता प्रयत्न आम्ही करत आहोत. आतापर्यंत पुसद विधानसभा मतदारसंघाचा मागच्या 2-3 लोकसभा विधानसभा निवडणुकांची आकडेवारी जर बघितली तर 60, 61, 62% या दरम्यान आपली टक्केवारी राहिलेली आहे. तर जर आपल्याला 75%पेक्षा जास्त मतदानाची टक्केवारी झाली पाहिजे असं वाटतंय तर याकरता प्रत्येक मतदारांनी निवडणूक प्रक्रियेत सहभाग घेतला पाहिजे. याकरता मतदारांनी मतदार यादीतलं आपलं नाव, आपलं मतदान केंद्र कोणतं आहे हे निवडणुकीच्या पूर्वीच तपासून घेतलं पाहिजे. याकरता 1950 ही एक फ्री हेल्पलाईन आयोगाने दिलेली आहे. 1950 या नंबरवर आपण SMS पाठवू शकतो, ECI space आणि त्यापुढे आपल्याला आपला निवडणूक ओळखपत्र क्रमांक टाईप करून मेसेज पाठवायचा. आपल्याला मतदार यादीतला सिरियल नंबर, पार्ट नंबर, आपलं मतदान केंद्र क्रमांक कोणता आहे आणि त्या केंद्रावर मतदार यादीतला अनुक्रमांक कोणता आहे त्याचा SMS प्राप्त होईल. त्यानंतर दुसरं माध्यम आहे मतदार यादीतलं नाव शोधण्याचं, voter helpline mobile app. Voter helpline mobile ॲपद्वारे आपण आपला मतदार यादीतला सिरियल नंबर शोधून काढू शकतो. याकरता हे मोबाईल ॲप आपण डाउनलोड करून घ्यावं आणि त्यामध्ये स्वतःचा, आपल्या कुटुंबियांचं, आपल्या शेजारी पाजारी, दोस्त मित्र यांचे आपण मतदार यादीतले डिटेल्स शोधावे. याशिवाय इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची साईट आहे eci.gov.in किंवा CEO chief election officer maharashtra.gov.in या साईटवर जाऊन सुद्धा जे सर्च इंजिन दिलेलं आहे त्यातनं आपल्याला मतदार यादीतलं डिटेल्स शोधता येऊ शकतात. याशिवाय आमच्या तहसील कार्यालयामध्ये एक कंट्रोल रूम निर्माण केलेला आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपण संपर्क साधून आपलं मतदार यादीतलं नाव कशाप्रमाणे शोधायचं ते बघता येईल. तहसील ऑफिसमधल्या कंट्रोल रूमचा फोन नंबर आहे 246032, 246032. याशिवाय प्रत्येक मतदान केंद्राकरता एक बूथ लेवल ऑफिसर आम्ही नेमलेला आहे. आपल्या पुसद विधानसभा मतदारसंघामध्ये 343 मतदान केंद्र आहे. या ठिकाणी प्रत्येक केंद्राला एक याप्रमाणे 343 BLO नेमलेले आहेत. हे BLO उद्यापासनं घरोघरी वोटर इन्फॉर्मेशन स्लिपचं वाटप करणार आहे. पुढील आठवडाभरामध्ये प्रत्येक मतदारापर्यंत ह्या वोटर स्लिप घरापर्यंत येतील. या वोटर स्लिपमध्ये मतदार यादीतले सगळे डिटेल्स दिलेले आहे, मतदान केंद्र कुठे आहे, कोणत्या इमारतीत आहे त्याचे डिटेल्स दिलेले आहे, मतदान केंद्राचा मॅप दिलेला आहे, त्यावर एक QR code दिलेला आहे. तो QR code scan केल्यावर आपल्या मोबाईलवर सगळे डिटेल्स आपल्याला मिळू शकतील. मला असं वाटतं सर्व मतदारांनी आपले मतदार यादीतले डिटेल्स शोधून घ्यावे या कुठल्याही माध्यमातून आणि येणाऱ्या 20 तारखेला सकाळी 7 ते सायंकाळी 6 या वेळेमध्ये आपल्या मतदान केंद्रावर जाऊन आपली मतदानाची प्रक्रिया पूर्ण करावी. लोकशाही बळकट करण्याकरता सर्वांनी या निवडणुकीमध्ये सहभागी व्हावं, जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करण्याचा आपला हक्क बजवावा, असं एक आवाहन या प्रसंगी मी करतो. धन्यवाद.
Thank you so much sir. तर निश्चितच सर्वांना याच्यात मार्गदर्शन मिळालं असेल आणि न घाबरता सगळ्यांनी 20 तारखेला मतदान करायला यावं असं आम्ही आमच्या चॅनलकडून पण सर्वांना आवाहन करतोय. Thank you.